दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पहिने येथे गुरुपौर्णिमेचा उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात साजरा करण्यात आला. भारतीय संस्कृतीत गुरुपौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथीला गुरूंच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर शाळेतील विद्यार्थ्यांनीही गुरुजनांविषयी कृतज्ञता व्यक्त केली. शाळेच्या मुख्याध्यापिका पगार मॅडम यांनी विद्यार्थ्यांना गुरुपौर्णिमेचे महत्त्व सांगत प्रेरणादायी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी सहाय्यक शिक्षक Deore sir, Chaure sir, Kumawat madam, Ware sir आणि प्रिया मॅडम यांची विशेष उपस्थिती होती. संपूर्ण वातावरण मंगलमय आणि आनंददायक होते. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहताना दिसत होता. प्रभाकर घारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.